आजच्या या प्रसारमाध्यमांशी संवादामध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आज नवरात्रीची तिसरी माळ, नवदुर्गेच्या रूपामध्ये सगळेजण भक्तिभावानं आई भवानीची पूजा घराघरात घटाघटात करत असताना दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या बळीराजावर मात्र आभाळ कोसळलेलं आहे. ढगफुटी, अतिवृष्टी यासारख्या अस्मानी संकटानं या माझ्या महाराष्ट्रातला विदर्भ असेल, मराठवाडा असेल, सोलापूर असेल, या ठिकाणचा शेतकरी हा फार मेटाकुटीला आला आहे. पण शिवसेना ही मदतीसाठी धावणारी संघटना आहे. सत्ता असो किंवा नसो, पद असो किंवा नसो, मुख्यमंत्री पद असो किंवा नसो, परंतु लोकांचे अश्रू पुसणं हा शिवसेनेचा धर्म आहे. कारण 80% समाजकारण आणि फक्त 20% राजकारण हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला दिलेला मूलमंत्र आहे. आणि हाच वसा, हाच वारसा जपत आज महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. सर्व लागणारी जीवनावश्यक वस्तूंची मदत घेऊन अनाथांचा नाथ एकनाथ आपल्या भावंडांना, लाडक्या बहिणींना संकटामध्ये मदतीचा हात देण्यासाठी धावलेला आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, माननीय आमच्या सरकारचे सगळे मंत्री हे आज ऑन फील्ड आहेत, शेतकऱ्यांच्या बांधावरती आहेत, शेतकऱ्यांच्या दुःखाची विचारपूस करत आहेत. आजची महाराष्ट्राची परिस्थिती बघून कुसुमाग्रजांची कणा ही कविता आठवते की भिंत खचली, चूल विझली, होतं नव्हतं गेलं, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडं ठेवलं, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. आणि आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब असाच पाठीवरती मदतीचा हात देण्यासाठी, आधाराचा हात देण्यासाठी मराठवाड्यामध्ये उतरलेले असेल. चिखल असेल, गाळ असेल, पाणी असेल, लाटा असतील किंवा वरून होणारं वादळ असेल किंवा विजेची गर्जना असेल, कुठल्याही आसमानी सुलतानी संकटाला न घाबरणारं निडर नेतृत्व हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे. कालच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 2215 कोटी रुपयांची नुकसान भरपाई ही जाहीर करण्यात आली.
31,64,000 शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे. त्यातले 1829 कोटी रुपयाची मदत ही जिल्ह्यापर्यंत पोहोचलेली आहे. युद्ध पातळीवरती पंचनामे करण्याचे आदेश हे दिलेले आहेत. विस्थापित कुटुंबांच्यासाठी निवारा शिबिरं असतील, रुग्ण आणि नागरिकांच्यासाठी आरोग्य सुविधा किंवा वैद्यकीय शिबिरं असतील, या सगळ्या गोष्टींची व्यवस्था सरकार युद्ध पातळीवरती करत आहे. जिथे कुठे जीवितहानी झालेली आहे, बळीराजाच्या पशुधनाचं नुकसान झालेलं आहे, घरांची पडझड झालेली आहे, तिथं तातडीनं मदत पोहोचवण्याचे आदेश हे सरकारच्या वतीनं देण्यात आलेले आहेत.
काही परत आज आणखीन जे पोपट आहेत राऊत साहेब, त्यांनी दुसऱ्या पक्षावरती आरोप केलेले आहेत की ही मदत करतायत पण तुम्ही तिथे लोगो वापरताय, सह्या किंवा फोटो वगैरे वापरताय, म्हणजे ब्रँडिंग करताय असा त्यांचा आरोप आहे.
खरं मला खूप वाईट वाटतो, आभाळ कोसळले लोकांवरती, लोकांची घरदारं गेली आहेत, शेती वाहून गेली आहे, पशुधन गेलंय आणि अशाही अवस्थेमध्ये राजकीय वक्तव्य करणं म्हणजे हा बेशरमपणाचा कळस आहे संजय राऊतचा. संजय राऊतांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये विधान केलंय की भगव्या पिशव्यांच्या मध्ये तुम्ही मदत वाटताय. बरोबर आहे राऊत, अहो तुम्ही काँग्रेसशी दोस्ती केली, काँग्रेसशी याराना केला, त्यामुळे तुम्हाला भगव्या रंगाची अलर्जी वाटणारच. पण हा भगवा रंग माझ्या वारकऱ्यांचा आहे, माझ्या विठुरायांचा आहे, हा भगवा रंग माझ्या छत्रपती शिवरायांचा आहे आणि हा भगवा रंग महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आहे. आणि ह्या भगव्या रंगातली मदत जर महाराष्ट्राच्या बळीराजाला उभी करण्यासाठी जर मदत पोचत असेल तर तुम्ही या भगव्या रंगावरती टिप्पणी करणार, इतका बेशरमपणा, निलाजरेपणा तुम्ही करणार. मग जर असं वाटत असेल तर मला त्यांना सांगायचंय की अशा वाईट वेळेमध्ये राऊतासारख्या बडबड करणाऱ्या बोलक्या पोपटाची महाराष्ट्राला गरज नाही. ही वेळ राजकारण बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून मदत करण्याची आहे, टीका करण्याची नाही.
परत आणखीन ते बोललेत की सरकार अडचणीत आहे, सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाही आहे, आपण मदत कशी करणार?
संजय राऊतांनी खरं तर ना थोडासा होमवर्क करून बोलावं. राऊतांचा होमवर्क खूप कच्चा आहे, कारण आजच्याच पत्रकार परिषदेत एका ठिकाणी ते म्हणतायत की 9 लाख कोटीचं कर्ज, दुसऱ्या ठिकाणी लगेच हिंदीमध्ये बोलताना त्यांनी ते कर्ज 1 लाखांनी वाढवलं आणि 10 लाख कोटी केलं. आपण व्हिडिओ चेक करू शकता, तो सोशल मीडियावरती अवेलेबल आहे. त्यामुळं ज्यांचा होमवर्कच इतका कच्चा आहे अशा ढ विद्यार्थी असणाऱ्या राऊतावरती आम्ही काय बोलावं. राहता राहिली गोष्ट सरकारच्या कर्जाची, तर कर्ज घेण्यासाठी FRBचा नियम असतो. राज्याची संपत्ती आणि कर्ज मर्यादा यामध्ये जेवढं कर्ज घेतलं पाहिजे ना, त्यापेक्षा आपण 3% अजून कमी कर्ज घेतलेलं आहे. महाराष्ट्र हे प्रागतिक राज्य आहे. अहो, या महाराष्ट्रामध्ये इतका कॉर्पोरेट कंपनी आहेत, इतक्या इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट होत आहेत. आपण सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स भरणारं राज्य आहोत. महाराष्ट्रामध्ये देशातले सगळ्यात मोठे मोठे इन्फ्रा प्रोजेक्ट उभे राहत आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्राची आर्थिक पत इतकी चांगली आहे की जपानमधली जायकासारखी वित्तसंस्था असेल किंवा इंटरनॅशनल बँका असतील, त्या महाराष्ट्राला कर्ज द्यायला उत्सुक आहेत. महाराष्ट्रानं आणि शिवसेनेनं एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकांच्या मनामध्ये आपली पत सांभाळून ठेवलेली आहे. पण राऊत, तुमच्या बेताल बडबडीमुळं आणि काँग्रेस सोबत तुम्ही मांडीला मांडी लावून बसल्यामुळं तुमच्या उबाठाचा सिबिल मात्र घसरलेला आहे. आधी तो तुम्ही दुरुस्त करून घ्या, मग आमच्यावरती बोला.
काही आणखीन एक प्रश्न आहे तुम्हाला की शिंदे साहेब ग्राउंडवरती जाऊन काम करतायत, अदर पक्षातलेही माणसं जात आहेत, पण त्यांच्यावरती आपण आता पत्रकार परिषदेमधनं बोलत आहात, ते दोन व्यक्ती मात्र कुठे ग्राउंडला गेलेले दिसत नाही आहेत, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
हे बघा, अडचणीच्या वेळेला मदतीचा हात देणं गरजेचं असतं. मतलब ये समय ऐसा है ना कि अगर कर सकते हो तो सहायता करो, फुकट की सलाह मत दो. मग मला सांगा की आमचे माननीय एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेकडून आणि सरकारकडून मदत घेऊन ऑन फील्ड आहेत. आमचे सगळे मंत्री ऑन फील्ड आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री ऑन फील्ड आहेत आणि महाराष्ट्रावरती आभाळ कोसळलेला असताना सुद्धा तो उबाठाचा घर कोंबडा अजून आपलं घर सोडून बाहेर पडत नाहीये. कुठली अंडी उबवत बसलेत ते आपल्या घरामध्ये? शेतकऱ्यांचे अश्रू पुसणं यांचं कर्तव्य नाहीये. फक्त माईकचा बूम समोर येऊन बडबड करणं याच्याशिवाय ते दुसरं काय करणार आहेत? आज राऊत बोलता बोलता म्हणाले दामाजी पंत म्हणून शिंदे साहेबांना. दामाजी पंतांचा इतिहास राऊत माहिती आहे ना की जेव्हा लोक संकटात होते ना तेव्हा दामाजी पंतांनी धान्याची कोठारं उघडं केली आणि लोकांना वाचवलं. होय, आमचे एकनाथजी शिंदे साहेब त्याच पद्धतीनं मनाची, धनाची, धान्याची कोठारं उघडी करून लोकांना मदत करतायत. ते नेहमी म्हणतात हो की मी देना बँक आहे, लेना बँक नाहीये. मग माझं आज जाहीर आव्हान आहे संजय राऊतांना आणि उबाठांना की अरे मग ते जे काही तुमचे आहेत ना मिठी नदीच्या गाळात खाल्लेले पैसे, मुंबईच्या रस्त्याच्या डांबरात खाल्लेले पैसे, कोविडच्या बॉडी बॅगमध्ये खाल्लेले पैसे, मग त्याच्यातले थोडेसे पैसे, त्याच्यातली थोडीशी मदत जाऊ द्या ना लोकांच्यापर्यंत. राजसाहेब ठाकरेंनी ज्या कंटेनरचा उल्लेख केला होता, मग उबाठा उघडा ना ते कंटेनर आणि करा ना लोकांना मदत. मातोश्रीच्या तळघरांचा विषय आम्ही खूप ऐकलाय, त्याच्याबद्दल खूप गॉसिप होतंय. मग ती जी काही तळघरांच्या मध्ये ठेवलेले आहेत ना, ज्याच्यावरती बुरशी जमा झालेली असेल, अरे ती गोरगरिबांना वाटाना. तुम्ही फक्त घरामध्ये बसणार, घर कोंबडेपणा करणार, फेसबुक लाईव्ह वरून बोलणार आणि दुसऱ्यांना शहाणपणा शिकवणार. असली शहाणपट्टी जर तुम्ही करत राहिलात ना तर लोक तुमच्या कानपट्टी खाली दिल्याशिवाय राहणार नाहीत.